आटपा आटपा, लवकर लवकर.
हा बापू, एक खडा देतोस काय?
अहो आबा, तुम्हाला एक खडा काय, तुम्हाला जे लागलं ते न्या. एरी भाव नाही त्याला. सरकार म्हणतं शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करायचं. न्या न्या, तुम्हाला जे लागलं ते न्या.
नाही लेका, काय झालं, मी तुला भेटच म्हणलो. मागच्या वेळेस आलतो, मागच्या वर्षी एक खडा म्हणला तर तुम्हाला वापस केलं, म्हणून जरा भीत भीतच म्हणलो लेका तुला. त्याच्यामुळे म्हणलो एक खडा देतोस का? हा, लेका, भाव नाहीस काय याला?
कुठं भाव उरला आबा त्याला, कोण खाय ना त्याला फुकट.
अरे, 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 अरे. लेका, नाही. लेका, मोठ्या पावळाचा पाऊस सदा कदा पडत नसतो, दरवर्षी पडत नसतो. दोन दिवस सासूचे असत्यात, दोन दिवस सुनाचे पण असत्यात.
पण सासू कधी होईन आणि सून कधी येईन, पोरायला बायका द्याय ना तिथं या शेतीमुळं.
अरे बायका का देवाच्या हातात आहे का कोणच्या हातात आहे का? त्या प्रोडक्शन काही कंपनी ही त्याची पोरी तयार करायची आहे का?
वा, आता कसं करू मी? अरे या सावकाराचं कर्ज काढले या आद्रकीसाठी. आता हे कर्ज कसं कुठून फेडू? का मी आत्महत्या करल्याशिवाय मला पर्याय काय आता? हा?
लेका, तो दुःख मला समजतंय. तू असं बोलला, माझ्या अंगावर काटे यायला लागले. राजा, हिंमत खचू नको. होत असत, दोन दिवस सुखाचे येत असते, दोन दिवस दुःखाचे पण येत असते. हारून नाही चालणार. तुझ्या पाठीमाग तुझ्या कुटुंबाचा भार आहे. लेका, मला एक कवितेची ओळ आठवली पाय. येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा, कोणावरी न बोजा या झोपडीत माझ्या. लेका, तुझ्या जाण्यानं काही होणार नाही. दोन दिवस सोयरे धारे शेजारी पाजारी रडतील, निघून जातील, पण तुझ्या अर्धांगिनी बायको आणि सोन्यासारखे लेकरं, लेकरांना कोणाच्या तोंडाकडे बघा. लेका, तुझा पण दिवस येईन एकदा, हिंमत खचू नको.